कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. मेहकर तालुक्यातील बेलगावमधील सर्वसामान्य नागरिक आणि महिला मंडळी यांच्यापर्यंत शासनाची कोणतीही योजना असो, ती पोहोचण्यासाठी बेलगावमधील सरकारी स्वस्त धान्य दुकानचे डीलर डी आर वानखेडे हे नेहमी तत्पर असतात. वयाच्या साठ ते पासष्ट वर्षातही ते स्वतः ज्या नागरिक आणि महिला मंडळी यांना धान्य वाटप सुरू झाली की ते गोरगरीब यांच्या घरात जाऊन मशीनद्वारे थंब लावून आपलं धान्य घेऊन जा अशा सूचना ते करत असतात. त्यामुळे शासनाचे वस्त्रोद्योग धोरणांतर्गत रेशन कार्ड धारकांना एक साडी वाटप करण्यात आला. त्यामुळे महिला मंडळी खूप आनंदात आहे, कारण पहिल्या शासनाने चांगला निर्णय घेतला. त्यामुळे महिला मंडळी खूप आनंदात सहभागी झाल्या होत्या आणि महिला मंडळी यांनी शासनाचे आभार मानले. वस्त्रोद्योग विभागाने एकात्मिक शाश्वत जाहीर केले आहे. या धोरणानुसार राज्यातील अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत देण्यासाठी कॅप्टिव्ह मार्केट योजना राबवण्यात येत आहे. या योजनेला अधिक गती देऊन तातडीने साडी वाटप होईल यासाठी जिल्हानिहाय कालबद्ध नियोजन करावे अशा सूचना वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिल्या होत्या. त्यानुसार मेहकर तालुक्यातील ग्रामीण भाग असलेले बेलगाव येथील control dealer D R Wankhede आणि पोलीस पाटील नारायण वानखडे तसेच गावातील नागरिक, महिला मंडळी, पत्रकार यांच्या उपस्थितीमध्ये साडी वाटप करण्यात आले. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.